ह्या मायाताई देशमुख यांना मॅट दिलेली होती. मॅट देण्याच्या अगोदर यांना काय काय अ, त्रास होत होता आणि मॅट घेतल्याच्या नंतर काय काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकू. तुमचं नाव सांगा पहिले.
माया देशमुख.
हं, तुम्ही मॅट अ, घेतली, कोणाकडून घेतली तुम्ही मॅट?
दिव्यातून.
हां, मग मॅट घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला चालायला तळपाय दुखायचे, मणके दुखायचे, उठता येत नव्हतं झोपेतून. खूप त्रास व्हायचा, वागता येत नव्हतं. असं बरंच काही त्रास व्हायचा.
आणि हं, आणि वापरायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मग हळूहळू हळूहळू मला एक दीड महिन्यानंतर चांगला आराम वाटला.
आणि पित्ताला काय फरक पडला तुम्हाला?
पित्ताला पित्त जवळजवळ नाहीसंच झालं.
पाचशे रुपये वाचविते. तिला काय सांगितले, काय फरक पडणार
एखाद्या वेळेस पित्त होतं कधी मधी. नाही तर असं काही जर खाल्लं आंबट का लगेच पित्त व्हायचं. असं आता पित्तच नाही.
आणि अजून बसण्या बसायच्या बसायला पण तुम्हाला त्रास व्हायचा ना?
बसायला हा बसायला पार बसताच नव्हते, आता थोडंसंच बसते.
एकट्याची
थोडं बसायला लागले, पार बसता येत नव्हतं, खुर्चीवरून बसायचे.
जमिनीवर बसता येत नव्हतं तुम्हाला.
जमिनीवर बसता नव्हतं येत.
आता मग व्यवस्थित मांडी घालून बसता येतं.
हो, आता व्यवस्थित आहे.
कर्ज कर्ज काढायचं.
म्हणजे ती मॅट घेऊन तुम्हाला अ, काय वाटलं बा? अ, तुम्हाला मॅट घेऊन काही तुमचं नुकसान झाल्यासारखं वाटलं का काही तुम्हाला त्याच्यापासून फायदा झाला असं वाटलं, काय वाटलं?
काढायचं दोन लाख रुपये.
नाही, फायदा झाला, नुकसान नाही.
नक्कीच फायदा झाला.
फायदा झाला.
मग तुम्ही समजा
मग गोळ्या ब- बऱ्याच दिवसापासून, सहा महिन्यापासून गोळ्या बंद आहे मला मणक्याच्या.
अं, अजून कशा कशाच्या गोळ्या खात होते तुम्ही?
आता बंद. मी हेच अं, पित्ताच्या आणि मणक्याच्याच खायची.
कंटिन्यू गोळ्या खात होते.
कंटिन्यू खात होते.
आता गोळीच नाही घेतली तुम्ही?
नाही.
कावलाला लय पैसे लागले.
लईच म्हणजे लईच त्रास जाणवला तर तेवढं पुरती इंजेक्शन घेऊन मग ते ताबडतोब थांबायचं, दुखायचं, पण ते थांबतच नव्हतं इंजेक्शन गोळ्या घेऊन असं.
तुम्ही दुसऱ्या पेशंटला काय सांगू शकता मॅटबद्दल? घ्यायची, वापरायची का नाही वापरायची ते?
हा, मी सांगू शकते ना वापरायला.
तुम्हाला काय वाटतं, सम तुम्हाला रिझल्ट आला असं दुसऱ्यांनी घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे आपली?
घेतली पाहिजे, घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे.
मग त्याला पैसे द्यावं लागते सकाळी.
हा.